मस्त गोल गरगरीत आणि पेढ्यासारखे मऊसूत असे रवा लाडू, ते देखील 6 महिने टिकणारे, पाकाचं टेन्शन न घेता कसे करायचे लगेच पाहूया. अर्धा किलो म्हणजे 4 वाट्या बारीक रवा मंद गॅसवर मी कोरडाच भाजून घेतला. 5-6 मिनिटांनंतर यामध्ये घालूया साजूक तूप. 150 ग्रॅम म्हणजे 1 वाटी तूप लागणार आहे. त्यातलं निम्मं तूप या स्टेजला मी घातलं आहे रवा भाजताना. रवा मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा, कच्चा राहता कामा नये. गॅस बंद करून झाकण ठेवून एक 10 मिनिट असंच ठेवूया. 300 ग्रॅम म्हणजेच 2 वाट्या साखरेमध्ये 8 वेलदोडे घालायचे आणि मिक्सरला ह्याची पिठी साखर करून घ्यायची. परातीमध्ये काढून घेऊया. रवा देखील थंड झाला आहे. आता हा देखील आपण मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. तो देखील आपण पिठी साखरेमध्ये मिक्स करून घेऊया. आता जे अर्धी वाटी तूप शिल्लक होतं त्यामध्ये आपण बदामचे काप मस्तपैकी फ्राय करून घेऊया आणि हे तूप थंड झाल्यानंतर मगच आपल्याला हे रव्यावर घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि मस्त गोल गरगरीत असे 6 महिने टिकणारे रव्याचे पेढ्यासारखे मऊसूत असे लाडू वळून घ्यायचे. झालेत की नाही मस्त? रेसिपी सोपी आहे, करून पहा. आणि एवढ्या प्रमाणात साधारण 23 लाडू झाले आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 895 ग्रॅम हे भरलेले आहेत. सध्या आपल्या चॅनलवर दिवाळी स्पेशल फराळ सिरीज चालू आहे. मौसूद बेसन लाडू देखील मी तुम्हाला दाखवले आहेत, पाहिले नसतील तर एकदा नक्की चेक करा.